शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला जे आपलं सोलर आहे त्याला आपल्याला मोबाईलवरून कसे चालू आणि बंद करायचे आहे एकदम सोप्या पद्धतीने. मित्रांनो, शेतकऱ्याला माहीत नसते की आपलं सोलर मोबाईलवर कशा पद्धतीने चालू आणि बंद करायचे आहे. आपलं जे मोबाईल आहे, घर बसले बसले आपण आपलं जे सोलर आहे ते आपल्या मोबाईलवर चालू आणि बंद करू शकतात अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सोलरविषयी, सरकारी योजनाविषयी जे काही माहिती आहे आपल्यापर्यंत येत राहील. मित्रांनो, आता आपल्याला मोबाईलवर कसे सोलर चालू आणि बंद करायचे आहे, तर मित्रांनो सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचे आहे, आपलं हे जे सोलर आहे त्याला आपण मोबाईलवरून पण चालू आणि बंद करू शकतात. आणि हे जे सोलर आहे याच्यावर सध्या आपल्याला आता ड्रीप वाटे आपल्याला खत सोडायचे आहे. तर मित्रांनो, आता आपण नाही का बारा वाजता किंवा एक वाजता आपल्याला खत सोडायचे आहे. तर आपण इथे टाइम जर सेट केला की आपल्याला बारा वाजता सोलर चालू झालं पाहिजे, त्याच्यामध्ये अलार्म कसा आपलं काम करतो मित्रांनो, तसे सोलर काम करते. या डिव्हाइसमध्ये आपल्याला नाही का सगळं डेटा इथे दिसतो मित्रांनो. मोबाईलवर आपला जो पंप आहे हा किती चालला आहे, हा पंप किती घंटे चालू आहे, हा पंप लोडवर चालत आहे की एकदम याच्यामध्ये चालत आहे, संपूर्ण माहिती आपल्याला या ॲप्लिकेशनमध्ये दिसणार आहे. आता हे ॲप्लिकेशन आपल्याला कसे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहे, आपला हा जो सोलर पंप आहे त्याला मोबाईलवर कसे चालू आणि बंद करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे शेतकरी मित्रांनो S S P R M S. ही जी ॲप्लिकेशन आहे ती प्ले स्टोअर अवेलेबल आहे, ती डाउनलोड करून घ्यायची आहे मित्रांनो आपल्याला. डाउनलोड झाल्याच नंतर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला या अशा पद्धतीने डिटेल दिसणार आहे मित्रांनो. डॅशबोर्डमध्ये तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण डिटेल आपली पंपाची दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे बटन आहे ते आपण इथे ऑन आणि ऑफ करू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आता हे जे बटन आहे ते ऑन ऑफचं आहे. इथे संपूर्ण सिग्नल आहे, तुम्ही बघू शकता. डिव्हाइस I D पण दिलेली आहे, लास्ट अपडेट पण इथे दिलेलं आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही टायमर, आपण बोललो तुम्हाला आपला हा जो पंप आहे, समजा आपल्याला ड्रीप वाटी खत सोडायचे आहे मित्रांनो, बारा किंवा एक वाजता आपल्याला इथं टायमर सेट केला, आपला जो पंप आहे तो बारा वाजता चालू होईल आणि एक वाजता आपला पंप बंद होईल. त्या अशा पद्धतीने आपण टायमर सेट करू शकतात. म्हणजे आपला अलार्म कसा आता तुम्ही सेट केला सहा वाजता आपल्याला उठायचं आहे, त्या पद्धतीने आपला पंप ऑटोमॅटिक बारा बारा वाजता चालू होईल. आपल्याला वावरात जायची गरज नाही मित्रांनो. बारा वाजता ऑटोमॅटिक आपला पंप ड्रिपला इथे खत पाणी जे आहे ते चालू करून देईल मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपल्याला लॉग इन कशा पद्धतीने ॲप्लिकेशनमध्ये करायचे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ॲप्लिकेशनमध्ये कशा पद्धतीने लॉग इन करायचे आहे, सगळ्यात पहिले आपण प्ले स्टोअरवरून ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचे आहे. शेतकऱ्याच्या बऱ्याचशा अशा कमेंट येत होते की आपला जो पंप आहे ते ऑनलाईन दाखवत नाही मित्रांनो. मित्रांनो, आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण इथे पंप आपला जो आहे ते मोबाईलवरून कसं चालू आणि बंद करायचं आहे ते दाखवणार आहे. आता ही जी ॲप्लिकेशन आहे आपण इथे ओपन केलेली आहे, तुम्ही साईटला बघू शकता स्क्रीनवर अशा पद्धतीने ऑप्शन आलेला आहे, आपण अनुमती दिलेली आहे मित्रांनो. आता या अशा पद्धतीने ते आपल्याला enter E M I number, आता हा जो नंबर आहे तो आपल्याला इथे कंट्रोलवर दिलेला आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकतात हे जे कंट्रोलर आहे ते ई एम I number दिलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. सर्व जे कंट्रोलर आहे कोणत्याही कंपनीचा पंप असो आपण इथे मोबाईलवर चालू आणि बंद करू शकतो. आता हा जो ई एम I number आहे कंट्रोलर दिलेला आहे ते आपण इथे टाकून टाकून घेऊया.
तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने आपला जो ई एम I number आहे इथे टाकून घेतलेला आहे. त्याच्या खाली आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहे मित्रांनो. तर आपल्याला सगळ्यात पहिले जे ऑप्शन आहे व्हॅलिडेट डिव्हाइस, या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायची आहे. तर आपल्याला डिटेल टाकून घ्यायची मित्रांनो. आपलं जे लोकेशन आहे ते टाकून घ्यायचं आहे. महाराष्ट्र आहे ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि ते आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्याच नंतर आपण सक्सेसफुली लॉग इन होऊया मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता इथे तुम्ही बघू शकता इथे आपले युजर नेम आलेले आहे. आता खाली तुम्ही बघू शकता एम पी आय नंबर. तर मित्रांनो, सुरुवातीला कंपनीकडूनच आपल्याला एक ते सहा पर्यंत लॉक दिलेला असतो मित्रांनो. ज्यावेळेस आपण लॉग इन करणार आहे त्यावेळेस आपण डिटेल फिल केलेली आहे, लोकेशन इथे आपण टाकलेलं आहे. नंबर टाकल्याच नंतर आपल्याला सहा अंकी इथे लॉक टाकून घ्यायचा आहे. तर आपण आपल्या पद्धतीने लॉक टाकू शकतात. आपण एक ते सहा पर्यंत इथे लॉक टाकलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता इथे आता एक ऑप्शन आहे खाली लॉग इन. या लॉग इन बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि लॉग इन बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात आपला जो सौर कृषी पंप आहे त्याची संपूर्ण डिटेल इथे आलेली आहे मित्रांनो. हा पंप किती घंटे चाललेला आहे हा पंप तुम्ही बघू शकतात. टुडे, तर टुडेमध्ये आपला हा पंप आज किती घंटे चाललेला आहे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकतात शेतकऱ्याच्या अशा कमेंट आल्या होत्या की आपला जो पंप आहे ते ऑनलाईन दाखवत नाही. तर मित्रांनो, हे कशामुळे होते, आपला जो पंप आहे इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर दोन ते तीन महिने हा पंप ऑनलाईन व्हायला लागते मित्रांनो. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता आपला हा जो पंप आहे ते ऑनलाईन झालेला आहे. सिग्नल इथे बघू शकता, तिथे सिग्नल पण इथे फुल इथे आपल्याला दिसत आहे. आणि तुम्ही बघता डिव्हाइस I D पण इथे आपल्याला आलेली आहे. लास्ट अपडेट पण इथे आपल्याला दिसत आहे शेतकरी मित्रांनो. आणि टायमर पण आपल्याला इथे सेट सिलेक्ट आपण करू शकतो. आता बघू शकता, आता आपण लाईव्ह तुम्हाला मोटर आणि चालू आणि बंद करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो. तर चला मग आता तुम्ही सगळ्यात पहिले इकडे बघून घ्या. हे आपलं कंट्रोलर आहे, इकडे कोणी उभा नाही मित्रांनो. आपण लाईव्ह आपल्या मोबाईलवरून चालू बंद करून दाखवणार आहे. इकडे बघू शकतात तुम्ही आपण इथे, आणि पाणी जे आपलं ते इथे निघणार आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघून घ्या, आपला हा जो पाईप आहे ते आपलं पाणी निघणार आहे शेतकरी मित्रांनो. तर मग चला आता आपण नाही का मोटर चालू करूया शेतकरी मित्रांनो. आता इकडे बघून घ्या, कंट्रोलर पाईप कोणी नाही. आपण इथे बटन दाबलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या समोर असे ऑप्शन आहे, Are you start your motor, इथे स्टार्ट करून द्यायचे आहे मित्रांनो सक्सेसफुली. तुम्ही बघू शकता ते सक्सेसफुली झाल्याच नंतर आपल्याला ओके बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. आणि ओके बटनावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो दोन ते तीन सेकंद आपल्याला थांबून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपलं जे कंट्रोलर आहे इथे रिफ्रेश बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपली मोटर चालू झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कंट्रोलर पे कोणी उभा नाहीये. आणि इकडे बघू शकतात आपली मोटर जी आहे ती चालू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आता आपलं जे पाणी आहे ते येत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपली मोटर चालू झालेली आहे. पाणी पण इथे आपलं जे पंप आहे ते मारत आहे शेतकरी मित्रांनो. आपण मोबाईलवर मोटर चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचा प्रेशर. आता मित्रांनो वाजलेले चार वाजून एकावन्न मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता लाईव्ह दाखवत आहे शेतकरी मित्रांनो. आपण तुम्हाला चार वाजून एकावन्न मिनिटं इथे झालेले आहे.
संपूर्ण डिटेल आपली इथे दिसणार आहे आपल्याला या ॲप्लिकेशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, पाणी बघू शकतात, कारण की हा पंप इतकं पाणी काऊन नाही मारते. इथे चार वाजून एकावन्न मिनिटं झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे हा पंप खूप पाणी ते कमी मारित आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलेलं आहे कंट्रोलर तिकडे कोणी नव्हते तरी आपण चालू केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काय करूया, थोडे इथे बाजूला येऊया, कारण की ते आपला जो आवाज आहे ते क्लिअर येत नाही मित्रांनो. तर मग चला आपण इथे येऊया. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं आपण मोबाईलवर नाही का आपली जी मोटर आहे ती चालू केलेली आहे. तिकडे तुम्ही पाणी पण बघून घ्या. कंट्रोलर इकडे आपलं फिट झालेलं आहे. इकडे कोणी नव्हते, आपण नाही का लाईव्ह तुम्हाला इथे मोटर चालू बंद करून दाखवणार आहे. आता आपण मोटर चालू केली आहे, आता आपल्याला बंद कशा पद्धतीने करायची आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आपण या बटनावर क्लिक केले आणि तुम्ही बघू शकतात स्टॉप मोटरचे जे आपल्याला ऑप्शन आहे इथे स्टॉप दाबाचे आहे. सक्सेसफुली ते आपलं अपडेट झालेलं आहे. इथे रिफ्रेश बटनावर आपल्याला दोन तीन वेळेस क्लिक करून घ्यायचे. हाय लोड घ्यायला दोन ते तीन सेकंद इथे लागतात मित्रांनो. दहा सेकंद पर्यंत आपली मोटर जी आहे ती बंद होऊन जाते शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही तिकडे बघू शकता आपली जी मोटर आहे ती बंद झालेली आहे. कंट्रोलर पण कंट्रोलर पाशी पण कोण नाही मित्रांनो. आता आपल्याला रिफ्रेश बघू शकतात आपली मोटर इथे ऑफ झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपली जी मोटर आहे ती बंद झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो राहिला विषय टायमर कशा पद्धतीने काम करतो. शेतकरी मित्रांनो, आपला जो टायमर आहे तो शक्यतो आपण शेतकऱ्यांनी सेट नाही करावा मित्रांनो, कारण की हे जे टायमर आहे आपला पंप समजा आपण बारा वाजता इथे टायमर सेट केला आणि एक वाजता बंद करायचा आणि बारा वाजता चालू करायचा, या अशा पद्धतीने आपण टायमर सेट केला. परंतु ही जी ॲप्लिकेशन आहे हे टायमरसाठी ते थोडा ग्लिच आलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपण टायमर सेट केल्याच्या नंतर आपला जो पंप आहे आज जर आपण टायमर सेट केला तो उद्या नाही का मित्रांनो पंप ऑटोमॅटिकली बारा वाजता चालू होतो आणि एक वाजता बंद होऊन जातो मित्रांनो. काही वेळेस असं पण होतं की पंप बंद चालू होऊन जातो मित्रांनो काही वेळेस. त्यामुळे आपलं जे टायमर आहे ते आपण शक्यतो इथे खटपट नाही करायची मित्रांनो. आपल्याला ते नाही का काही टायमर सेट नाही करून घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. आता मित्रांनो, शेतकऱ्याला अजून सुद्धा समजलं नसेल आपली मोटर मोबाईलवर कशी चालू आणि बंद होती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण हा व्हिडिओ नाही का परत पाहिले पण पहा शेतकरी मित्रांनो, काय आपल्याला नेमकं चुकी झालेली आहे, आपण काय चुकी केलेली आहे. त्यामुळे आपण वापस जा आणि हा व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी सुद्धा आपल्याला जर माहीत नाही आपल्या पाहिजे कोणत्या कंपनीचा पंप आहे आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो, कारण की काही वेळेस नाही का कोणत्याही कंपनीचा पंप याच्यावर चालू बंद होतो शेतकरी मित्रांनो. पाच एच पी असो, साडेसात एच पी असो, तीन एच पी असो, सी आर I company असो, राईट वॉटर कंपनी असो, जी के कंपनी असो, इकोजन कंपनी असो, अशा बऱ्याचशा कंपन्या आहे मित्रांनो. Shakti company, C R I company, कोणत्याही कंपनीचा पंप याच्यावर चालू बंद होतो. के एस बी कंपनी मित्रांनो, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत. परंतु काही कंपन्या याच्यामध्ये जुन्या आहे शेतकरी मित्रांनो, त्या याच्यामध्ये काय वेळ चालू नाही होणार. तर आपल्याला कमेंट करून सांगा आपल्या पायी कोणत्या कंपनीचा पंप फिटिंग झालेला आहे, आपण त्या कमेंटला उत्तर देऊया मित्रांनो. कारण की आपल्या शेतकऱ्यांनी कोणत्याही कमेंट केल्या त्याच्यावरच आपण व्हिडिओ बनवतो शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी आपला व्हिडिओ राहतो शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी काय करता, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही आणि शेवटपर्यंत पाहिलं नाही तर माहिती व्यवस्थितपणे भेटत नाही, आणि माहिती व्यवस्थितपणे भेटली नाही ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगतात की आमचा जो पंप आहे ते व्यवस्थितपणे काम करीत नाही, फोनवर चालू बंद होत नाही. तर मित्रांनो, आपल्याला एक काम करायचे आहे, तुम्ही घरी जा, व्यवस्थितपणे जेवण करा. पोटभर जेवण केल्याच नंतर झोपायच्या टायमाला आपला जो व्हिडिओ आहे तो चालू करा मित्रांनो. पहिल्या पाहून तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पहा. जर का आपला पंप मोबाईलवर चालू बंद नाही झाला तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला तर पैसे लागत नाही, त्यामुळे सांगतोय शेतकऱ्यांसाठी चॅनल आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुढे गेला पाहिजे त्यासाठी आपण व्हिडिओ अपलोड करतो. शेतकऱ्यांच्या खूप काही अडचणी आपल्याला माहीत झालेल्या आहे शेतकरी मित्रांनो, कारण की आपण स्वतः शेतकरी आहे. आपला हा पंप फिट व्हायला आपल्याला काय काय अडचणी आल्या आहे ते आम्हालाच माहिती आहे शेतकरी मित्रांनो. पंप ऑनलाईन केल्याच्या नंतर पैसे भरले, पैसे पण आपण नाही का व्याजानं काढून ते पैसे भरलेले होते. हा पंप पैसे भरल्याच्या नंतर आम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये आम्हाला कंपनी निवडायचे ऑप्शन आले. त्याच्यामध्ये नवशा बऱ्याचशा कंपन्या आल्या, पण आपल्याला सीआरआय कंपनी अशा टॉपच्या नामांकित कंपन्या घ्यायच्या शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण थांबलेलो होतो. त्याच्यामध्ये आपल्याला आणखीन दोन तीन महिने आपले एक्स्ट्रा गेले. त्याच्यामध्ये एकदा शक्ती शक्ती कंपनी, सीआरआय कंपनी अशा कंपन्या आलेल्या होत्या, परंतु शक्ती या कंपनीचा कोटा संपून गेलेला होता. सीआरआय कंपनीचा कोटा अवेलेबल होता, तर आपण सीआरआय कंपनीचा तीन एच पीच पंप घेतलेला होता मित्रांनो. स्वतः आपला पंप हा मित्रांनो. आणि याला आपल्याला मित्रांनो मोबाईलवर चालू बंद करायला पण एक महिना लागलेला होता. पंप ऑफलाईन दाखवत होता, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवला शेतकरी मित्रांनो. खूप सारे शेतकरी पंप ऑफलाईन दाखवत आहे, तर ते कशामुळे दाखवत आहे ते आपण नाही का पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, ज्या शेतकऱ्यांना पंप ऑफलाईन दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना काय करायचे आहे ते पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला सांगतो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.